आज आपल्या समाजाची म्हणून जी काही स्थिती बरी आहे ती कोणीतरी कधीतरी भांडले म्हणून आहे ना. त्यामुळे जे जे रिबेलियस वाटतंय आपल्याला आत्ता ते कदाचित उद्या बरोबर असेल. आपल्या समाजात आपल्या 10 मित्रमैत्रिणींपैकी एखाद्याला मेंटल प्रॉब्लेम असू शकतो. हे रायटर डिरेक्टर्सने, क्रिएटर्सनी हे त्यांच्या मनात येणं आणि ते फुलवणं हे मला खूप भारी वाटलं होतं तेव्हाही.
पण खरं तर जेव्हा पहिला भाग एपिसोड झाला आणि आता 200 भाग, तुम्ही 5 जणींनी खूप एकमेकींना ओळखलं असेल आतापर्यंत, की तुमचं बॉन्डिंग असो काही असू दे, एकमेकींचं कॅरेक्टर तुम्ही ऑब्झर्व तर केलं असेल. तुमच्यापैकी एकमेकींचं कॅरेक्टर इतकं कोणाकोणाला जास्त आवडतं? समजा तुला हिचं कॅरेक्टर, ह्या कॅरेक्टर मधलं तुला तिच्यातलं सगळ्यात जास्त काय आवडत असेल 5 जणींसाठी?
असं प्रत्येकाबद्दल सांगायचं की एकाबद्दल?
तुझ्यावर आहे, तू प्रत्येकाबद्दल एकाबद्दलच चालेल.
हिच्यापासून सुरुवात कर.
कर ना तू.
सगळं हिच्यावर.
बघ ना, आलं हिच्यापासून.
तूच आलीयस.
अरे पर तुम लोग का अभी जरा तुम लोग बीच में खेल रहे हो ना, तुम लोग खेलो.
गेलेले तेरे लिए आउट हो जाएगी रे मैं.
बरं ठीक आहे, जाऊ दे, चल. मला सगळ्यात जास्त तेजाच्या कॅरेक्टर मधला बिंदासपण आवडतो. ते आणि ऍक्च्युली विदिशाचं पण तो एक जॉनर आहे, सो which me relate करते सगळ्यात जास्त, so I love that most. हिचं गो बाय माझे जे एक तो फ्लेवर येतो कोकणी, त्याच्यातच ते सगळं निघून, so I love that thing. आणि एक तो काय म्हणतात, एक मोठी मॅच्युअर असल्यासारखं. अगेन ते शाश्वतीच्या पण कॅरेक्टरशी खूप, म्हणजे शाश्वती म्हणून पण रिझेंबल खूप करतं, कोकणी नाही पण एक रिस्पॉन्सिबल व्यक्ती.
तिचं तेच रिझेंबल करतो.
वो वाली श्वेता. हा, पण
पहिले वाली
नाही, श्वेताचा दिलदार स्वभाव जो ती सगळ्यांसाठी, जर सगळे स्टार्ट पासून पाहत असाल तर ती सगळ्यांसाठी तिचं काय म्हणतात असं सगळं जीव ओतून सगळ्या गोष्टी करते. अगेन मला ते कॅरेक्टरिस्टिक पण खूप आवडतं, because somewhere मला त्या गोष्टी आवडतात असं वाटतं. मिठूचं पण बबलीनेस ते मी रिलेट करते, because again मी पण थोडीशी म्हणजे थोडे थोडे काही काही आहेत जे ज्याच्याशी मी रिलेट करते, ओनली एक्सेप्ट फॉर हर. Me responsible नाहीये पण <laughs> म्हणजे मी वल्लरी म्हणून नाही, ऐश्वर्या म्हणून म्हणते मी. हा, ऐश्वर्या म्हणून मी फार नाहीये, मी मान्य करते ती गोष्ट. <laughs> मी हो, मी <laughs> ठीक आहे, तुम्ही म्हणता तर ठीक आहे, पण या असे हे काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत.
पण तुला कोणाचं कॅरेक्टर करायला आवडेल?
कोणाचं करायला तर तेजाचं आवडेल. हो. नाही, because ते मी खूप जास्त रिलेट करते त्या कॅरेक्टरशी, त्यामुळे आवडेल करायला. वल्लरी म्हणून, वल्लरी तर obviously it's deep inside my heart, but except for Vallari, जर वल्लरी नंतर कुठलं येईल तर ते तेजा असेल.
हम्म.
Because ती कदाचित तेवढं चांगलं करते सुद्धा, त्यामुळे.
नाही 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 नाही, ते कॅरेक्टरच ऍक्च्युली लिखाण बेसच खूप आपल्या झोनचं आहे ते.
नाही, पण लिखाण जे असतं ते ती ऍड ऑन खूप करते गोष्टी.
हा, ऍड ऑन म्हणजे असं काही नाही, पण ते कॅरेक्टर लिखाण.
ए चल आता एक्सेप्ट कर आणि पुढे.
ओके, आता मी इकडनं सुरुवात करते. शिक्षा तुला.
चालेल.
<laughs> सो श्वेताच्या कॅरेक्टरचं मला तो जो एक म्हणजे आधीच्या कॅरेक्टरमध्ये होता एक खुफियापणा असतो ना, म्हणजे एखाद्याचा अंदाज नाही घेता येत ना आपल्याला. म्हणजे मला त्या व्यक्तींना घेऊन खूप क्युरिओसिटी असते ज्यांचा मला अंदाज नाही येत त्यांची, कारण भीती वाटते ऍट the same time आणि एक कुतूहल असतं की हा काय करेल पुढे आता, हा काय करेल. सो मला ती गोष्ट खूप आवडते त्या कॅरेक्टर मधली. आणि हिच्या कॅरेक्टर मधलं ऍक्च्युली मला प्रेरणाचं कॅरेक्टर कधीपासून करायचं, म्हणजे खूप खोटं वाटेल लोकांना, पण मला तसं वाटत नाही मी लोकांना, त्यामुळे लोक मला तसं देत नाहीत करायला. पण हे मला कधीपासून करायचंय आणि ती ते फार उत्तमरित्या सादर करते, फार उत्तमरित्या सादर करते. त्यामुळे काय म्हणतो आपण त्याला, मग हिच्याकडे बघून आपल्याला एक होतं ना की हा म्हणजे हा टोन मी वापरू शकते किंवा हे मी करू शकते, किंवा ही म्हणते की मी रडताना मला ग्लेस शिवाय मी रडू नाही शकत, पण ती इतक्या सहजतेने रडते ना, म्हणजे स्क्रीनवर तुम्हाला कळणारही नाही की तिने ग्लेस घेतलंय की नाही घेतलंय. सो ती सहजता म्हणजे खोटं घेऊन पण ते मिक्स करता आलं पाहिजे. सो ती गोष्ट I like that. आणि हिच्या बाबतीत म्हणायचं झालं जर मगाशी जे मी म्हणाले की इनोसंट आणि bubbly at the same time, तो डोळ्यात इनोसन्स असणं, कारण बबली लोक तेवढी इनोसंट डोळ्यात त्यांचा तो दिसतो इनोसन्स डोळ्यात, आणि त्यामुळेच ती तेवढी बबली असतात. सो येस, मला ते खूपच आवडतं त्या कॅरेक्टरमधलं. आणि वल्लरीच्या कॅरेक्टरमधलं ऍक्च्युली मला गोडवा खूप आवडतो यार, एवढं गोड असावं माणसाने. मला असं वाटतं की प्रत्येकामध्ये तो गोडवा दडलेला असतो आणि नसेल तर तो आणावा कुठून तरी.
एक्झॅक्टली हे बोलताना जरा
माझा गोडवा तू बघितलास ना, सो तो गोडवा मला खूप जास्त आवडतो. आणि ज्या पद्धतीने तो, I have to say this on camera again and again की ती हिच्याकडनं, म्हणजे ही माझ्यासारखी आहे, कळतंय का, अशी आहे ती, पण तिच्याकडनं तो गोडवा येतो त्या, आणि इतका छान आणि खरंच गोड गोडवा येतो तिच्यात. कसं आणते, कुठून आणते लास्ट मोमेंट मला माहित नाही.
बापरे.
उद्या 7 वाजता. <laughs> तर ते मला खूप जास्त आवडतं, the way she performs it. तर आणि सगळ्यात जास्त मला करायला आवडेल ते कॅरेक्टर मला श्वेताचं यार. म्हणजे मी ऍक्च्युली ऑडिशन हिच्या कॅरेक्टरची पण दिली होती, पण मला हिचं कॅरेक्टर खूपच गूढ आणि कुछ तो झोल झपाटा है और वो आंखों में दिखाना मजा है, ऐसा मुझे लगता है. तो मुझे ये कैरेक्टर ज्यादा पसंद है.
पण हिने जसं सांगितलं की जेन्युनली ती ॲज अ ह्युमन खूप लाऊड आहे, म्हणजे आणि ती म्हणजे एक तिच्या वयानुसार एक बॅलन्स असून एक चाइल्डिशनेस आणि हा सगळा आहे, पण तो पात्रात कुठेच दिसत नाही. सो ती एक गंमत मला त्या कॅरेक्टरची खूप आवडते की ती तेवढी रिस्पॉन्सिबल आणि तेवढी सगळी वाटते, जशी ती रिअल लाईफमध्ये अजिबात नाहीये. तेजासारखी मुलगी खरं तर ह्या युगात अशी मुलगी सगळ्यांनाच आवडते. तिचं जे कॅरेक्टर आहे की रफ अँड टफ, जेव्हा आहे तेव्हा सगळं बोलणारी, सो एक छान कॅरेक्टर आहे. तर मला आयडियली हे ऑडिशन आधी आलं होतं आणि तेव्हा मला असं विचार पडला होता, पण मी जेव्हा बघितलं तर मला खरं सांगायला गेलं तर तिने जे केलं ते जास्त आवडलं.
हो, thank you.
हे कॅरेक्टर मला करायचं होतं कारण मला मालवणी बोलायचं होतं. <laughs> एकच वाटतो पण माझा हो,
मालवणीत बोलायला पाहिजे.
काहीतरी बोल, चल आता बोल मला.
बोल बोल मालवणी.
पण लोकांचा काय प्रॉब्लेम आहे ना की मी त्यांका मालवणी वाटणे नाही आणि त्यांका ह्या माहित नाही की मी खूप चांगला मालवणी बोलतोय. सो
नाही, तू बोलतोय पण तू लहानपण वाटतंय.
तू सगळ्यांची ताई वाटत नाही ना.
<laughs> हा एक पॉइंट आहे, पण फक्त एकच रिझन होतं की मला हे कॅरेक्टर करायचं होतं कारण भाषेमुळे, कारण मला आजपर्यंत मी मालवणी आहे हे अर्ध्या लोकांना, म्हणजे मला येतं बोलता हे माहित नाहीये. राहिला प्रश्न आकांक्षाचं कॅरेक्टर एक म्हणजे जे सुरुवातीचं कॅरेक्टर होतं ते खूप फॅसिनेटिंग होतं. म्हणजे जेव्हा आपण नाटकात, म्हणजे तिचे अनेक नाटकं तशी आहेत ज्यात तिने ते केलेलं आहे, आणि जेव्हा तिला ऍक्च्युली करताना जेव्हा आपण बघतो ना, तसं वाटतं की यार हे क्या है, काय कमाल आहे ही गोष्ट. म्हणजे ती ज्या प्रकारे करते आणि ती खऱ्या लाईफमध्ये ती तेवढे कॉम्प्लिकेटेड गोष्टी करते, तेवढ्या खऱ्या लाईफमध्ये ती अशी असते. सो तो डिफरन्शिएट मला आवडतो फार.
पैलू सांगते. मला ना डे वन पासन सिरियल बघताना मला श्वेताचा जो लुक झालाय ना, एक all in all it is different. आपण डेली सोप्स मध्ये बघतो त्यापेक्षा वेगळी ती दिसते तिच्या त्या गेटअपमुळे. तर त्याच्यामुळे मी तिला पण हे खूप वेळा सांगितलं की मला लुक वाईज तू दिसताना सगळ्यात जास्त आवडते. So that is the one thing I love about Shweta. तिचा परफॉर्मन्स आणि तिच्या कॅरेक्टरबद्दल सगळेच बोललेत, सो मी परत आणखीन काही बोलणार नाही त्याविषयी. तेजा बाळ आलेला असतानाची जी तेजा होती ना, ती मला सगळ्यात जास्त आवडली, कारण ना रफ अँड टफ किंवा आयडियल आणि खूप एथिकली करेक्ट वागणाऱ्या जगणाऱ्या मुली आजच्या काळात खूप आहेत, पण त्याही मुलींमध्ये कुठेतरी एक छोटीशी ना खूप फेमिनाइन माया असते, ती तेजाला दाखवायला मिळाली आणि I feel that she is very lucky की तिला ते पोर्ट्रे करता आलं. तर त्याच्यामुळे तेजाच्या बाबतीत मला, तेजाच्या कॅरेक्टरच्या बाबतीत मला ती गोष्ट आवडली.
वल्लरीची ग्रोथ मला खूप आवडली डे वन पासनाची. ती आली तेव्हा बुजलेली, झुरळाला घाबरणारी मुलगी आज आमच्या सगळ्यांची ताकद बनून पुढे उभी राहतीये. ही वल्लरीची ग्रोथ मला खूप आवडते. आणि मिठू आमचं शेंडेफळ आहे. मिठू नव्हती म्हणजे मिठू कशी आहे माहितीये का, मिठू लोणच्यासारखी आहे असं वाटतं मला, की लोणचं पानात असतं तेव्हा त्याची किंमत आपल्याला नसते, पण ज्या दिवशी पानात लोणचं नसतं ना त्या दिवशी असं होतं कुछ कम है यार खाने में. तर मिठू नव्हती तेव्हा तसं होत होतं.
आणि तुला कुठलं करायला आवडतं?
नाही, मला प्रेरणा करायला मजा येतेय, कारण मालवणी अगेन सेम कारण आहे की मी आतापर्यंत खूप मी पुण्याची असल्यामुळे मला शुद्ध स्पष्ट भाषा असलेलीच कॅरेक्टर्स आजपर्यंत करायला मिळाली होती. तर त्याच्यामुळे Prerna, doing Prerna is a test for myself. तर त्याच्यामुळे I think I am happy with what I got.
सगळ्यांच्याच कॅरेक्टर्समध्ये एक स्ट्रॉंगनेस आहे, लढणं आहे, कारण मुली आहेत त्या इथे येऊन राहत आहेत म्हटल्यावर एक रिबेल आहे. तर ते पाची जणींच्या आयुष्यातला स्ट्रगल आणि त्याला सामोरं जाण्याची जी ताकद आहे, जी रायटरने किंवा डिरेक्टरने किंवा क्रिएटरने दिली आहे, तीच मला खूप फॅसिनेटिंग वाटते, खूप छान वाटते की अशा विषयांवर किंवा हा विषय मनात येतो, हेच मला खूप छान वाटतं. वल्लरीचा जसं ही सगळे आता म्हणतायत तसंच की स्ट्रॉंगनेस आवडतो, की ती जरी साडीत आणि जरी बुजरी वाटत असली तरी ती तिथे जाऊन केस लढते, जिंकते. म्हणजे एक बाई इतकी स्ट्रॉंग असते हे आपण तिथून दाखवतो. तेजा आउट अँड आउट रिबेल आणि चांगल्या गोष्टीसाठी काम करणारी. मिठू तिच्या तिच्या पद्धतीचा स्ट्रगल आहे, गोड आहे, सगळं बबली वगैरे असून सुद्धा ती तिचा स्ट्रगल करते. ही समंजस जरी दिसत असली तरीही तिचा वेगळा स्ट्रगल आहे, तीही मारामारी करते गुंडांबरोबर, तीही कुणाला तरी काय म्हणतात त्याला शह देऊ शकते. ही तर काय <laughs> ही तर काय ही म्हणजे माझ्या कॅरेक्टरचं मला सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट आहे की आपल्या समाजात आपल्या 10 मित्रमैत्रिणींपैकी एखाद्याला मेंटल प्रॉब्लेम असू शकतो. हे रायटर, डिरेक्टर्सने, क्रिएटर्सनी हे त्यांच्या मनात येणं आणि ते फुलवणं हे मला खूप भारी वाटलं होतं तेव्हाही. आणि मी I am very happy with my role, कारण हजार गोष्टी करायला मिळाल्या आणि तरीही शोधत राहण्याच्या खूप there is lot of scope. त्यामुळे ते कॅरेक्टर मला खूप आवडतं. कसंही काहीही पुढे कसंही फिरलं तरीही मला ते कॅरेक्टर आवडत राहील. माझ्या व्यतिरिक्त म्हणजे माझ्या म्हणजे श्वेताच्या व्यतिरिक्त लिखित कॅरेक्टर डेफिनेटली तेजा आणि वल्लरीचं खूप सुंदर आहे. लिखित म्हणजे कारण ते रिबेल आहेत म्हणून, स्ट्रेट फॉरवर्ड रिबेल. तर मला रिबेलियस माणसं आवडतातच, <laughs> त्यामुळे मला रिबेलियस कॅरेक्टर्स आवडतात. कदाचित मग आमच्यापैकी 10 जणींपैकी एखादी मुलगी एखाद्या गोष्टीसाठी भांडली तर आम्ही म्हणू की नाही, ठीक आहे भांडतीये ना, पण असं नसतं, हे तर रूलच आहेत. पण उद्या जर ते रूल बदलले तर ते तिच्यामुळे बदलले जातील. आणि आज आपल्या समाजाची म्हणून जी काही स्थिती बरी आहे ती कोणीतरी कधीतरी भांडले म्हणून आहे ना. त्यामुळे जे जे रिबेलियस वाटतंय आपल्याला आत्ता ते कदाचित उद्या बरोबर असेल. सो मला ते ओव्हरऑल रिबेलियस माणसांची किंवा कॅरेक्टर्सचं खूप अट्रॅक्शन आहे. त्यामुळे मला तेजा आणि वल्लरीच्या कॅरेक्टरचं खूप अट्रॅक्शन वाटतं. आणि त्याच्या पलीकडे ऐश्वर्या आणि विदिशा आणि प्राजक्ता आणि ही यांचं सगळ्यांचं काम करणं आणि कॅरेक्टरची समज, सिच्युएशनची समज इतकी चांगली आहे की सीन्स घडत जातात आपोआप. त्यामुळे ते सगळं एकमेकांना पूरक असतं खूपदा, की ठरवावं लागत नाही, खूप आपलं डिस्कशन चालत नाही की इथे मी असं बघते हा मग तू असं बघ, असं काही होत नाही. खूप गोष्टी सहज होतात. त्यामुळे सगळे ऍक्टर्स म्हणून मला आकांक्षाला ऍक्टर्स म्हणून सगळे आवडत असल्यामुळे अजून सिम्पल होतं.
खाली पडली.
आणि इंटरव्ह्यूचा शेवट असा करायला आवडेल, कारण का तुम्हा 5 जणींना बघून कोणाला कॉलेजच्या मैत्रिणी, कोणाला कॉलेजच्या मैत्रिणी असा ग्रुप आठवतो, कारण का प्रत्येकाचं कॅरेक्टर हे वेगवेगळं आहे. सो व्हिडिओची आपण शेवट एका गाण्याने करूया. 5 जणींनी एखादं एक गाणं, पण ते 5 जणींच्या आवाजात. चालेल.
हो, गा हा.
म्हणजे मोठ्याने आवाज तिचा येईल.
गा हा. मला एकटीला सोडून गा.
सर.
मी अशी गाईन आणि मग आवाज येत नाही असं होईल. रेशीम नाते हे काठा पदराचे हात साया मैत्रीचा धागा, हसराला सर वेणीत गजरात शाया अंतर बागा, चुलही रांधती ध्येय ही गाठती जाळती अंधार वाटा, सुखात दुःखात कायम सोबती जगाला सांगती आता होणार तुफानी दंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग, पिंगा ग पोरी पिंगा ग, पिंगा ग पोरी पिंगा ग.